हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग, बऱ्याच माझ्या नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना बाही कटिंग करताना खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत. बाही कटिंग तर करता येते, पण बाही ज्यावेळेस ब्लाऊजला जोडतायत त्यावेळेस बाही पुरत नाही किंवा कमी पडतीये, बरोबर? किंवा एका साईडला बाही पुरतीये पण दुसऱ्या साईडला बाही कमी पडतीये. त्याचबरोबर ब्लाऊज घातल्यावरती बाहीला चुने दिसतात. तर असं का होत आहे, नक्की कुठं चुकत आहे ते समजत नाही, बरोबर? असेच प्रश्न तुम्हाला देखील मनात येत असतील तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. बाही कटिंगची अगदी परफेक्ट पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ओके, तर बघा आज आपण 36 साईजमध्ये 5 इंचाच्या बाहीचं पेपर कटिंग इथे बघणार आहोत. त्यासाठी इथे मी फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजेच डबल पेपर घेतलेला आहे. आता बंद बाजूकडून आपल्याला बाहीची मापे टाकायला सुरुवात करायची आहे. ओके, त्या अगोदर तुम्हाला मी एक गोष्ट क्लिअर करते, आपण जे हे बाहीचं कटिंग करत आहोत ते कटिंग बरोबर आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला पुढे मी चेक करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. पहिल्यांदा मी पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे, जेणेकरून पेपर खालीवर असेल तर तो अगदी सरळ होऊन जाईल. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बंद बाजूकडून बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. आपण इथे 5 इंच बाहीची उंची घेतलेली आहे, त्यामुळे इथे मी 5 इंचावरती बाहीची उंची टाकून घेणार आहे. ओके, त्याचबरोबर आपल्याला ह्या साईडला सुद्धा 5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा आपण पहिल्यांदा तर बाहीची उंची टाकून घेतलेली आहे 5 इंचावरती, बरोबर? तर इथे मी लिहून ठेवते बाही उंची. आलं लक्षात? आपण 5 इंचावरती बाहीची उंची टाकलेली आहे. आता आपल्याला शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. आपण अस्तरच्या बाहीचं इथे पेपर कटिंग करत आहोत, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. सपोज तुम्ही साध्या बाहीचं पेपर कटिंग करणार असाल तर तुम्ही इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहात, बरोबर? तर बघा इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तुम्ही 0.75 इंच सुद्धा इथे शिलाई मार्जिन घेऊ शकता. माझ्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन हे सफिशियंट आहे. तुम्हाला जर शिलाई मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही 0.75 इंचापर्यंत शिलाई मार्जिन घेऊ शकता, किंवा तुम्ही किती इंचावरती बाही जोडत आहात त्यानुसार तुम्ही इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, कारण अर्धा इंच हे मला सफिशियंट वाटतं त्यामुळे. ओके, तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार इथे शिलाई मार्जिन वाढवू शकता. तर मी इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर बघा मग इथे मी अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ह्या साईडला सुद्धा मी अर्धा इंचावरती मार्किंग करणार आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे आपल्याला.
तर बघा मग अर्धा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन आपण पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. इथे मी लिहून ठेवते अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर बघा मग आपण इथे बाहीची उंची टाकून घेतलेली आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन सुद्धा इथे घेतलेला आहे. आता आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे, तर परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मग इथे मी 36 साईजचं फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. जसं आपण बेसिक कटिंग करतो सेम त्या पद्धतीने इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. 5.75 इंचावरती मी मुंडाखोली टाकलेली आहे आणि छाती घेराचं माप हे छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ओके, तुम्हाला मी टेपने दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा 5.75 इंचावरती मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे. त्याचबरोबर छातीचा चौथा भाग म्हणजेच 36चा चौथा भाग 9 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, बघा या पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. किती आला, 10.5 इंच, बरोबर. आता 10.5 इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे म्हणजेच वजा करायचा आहे, तर किती येतं, 10 इंच. तर बघा 10 इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे, बरोबर. आपण काय केलं, संपूर्ण छातीघेर मोजून घेतला आणि त्यातून अर्धा इंच मायनस केलेला आहे आणि ती आपली बाहीची घडी आलेली आहे. सपोज तुम्ही इथे 1.5 इंचाऐवजी 2 इंच जर शिलाई मार्जिन घेतलेलं असेल त्यावेळेस काय करायचं आहे, टेप सरळ ठेवायचा आहे, तर किती येणार, 11 इंच. 11 इंचातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे, तर किती येणार बाहीची घडी, 10.5 इंच. ओके, म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे आणि ती आपली बाहीची घडी येणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, या पद्धतीने नक्कीच तुम्ही परफेक्ट बाहीची घडी काढू शकता. लक्षात आलं, आपल्याला फक्त छातीघेर मोजून घ्यायचा आहे आणि जेवढा छातीघेर येत आहे त्यातून अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि ती सरळ बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. ओके, क्लिअर, लक्षात राहील. तर बघा मग आपण या पद्धतीने अगदी परफेक्ट बाहीची घडी काढू शकतो. आता आपण बाहीची घडी टाकून घेऊया. तर बघा मग 10 इंच ही आपली बाहीची घडी आलेली आहे. ओके, तुम्ही कितीही शिलाई मार्जिन घ्या, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. ओके, आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे. आलं लक्षात? तर बघा मग दोन्ही साईडला मी वरती आणि खाली 10-10 इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. आता यानंतर आपल्याला कॅफाईटचं मार्किंग करायचं आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्या बाहीची उंची 5 इंचाच्या आतमध्ये असते त्यावेळेस आपण बाहीच्या निम्मी कॅफाईट टाकत असतो, बरोबर. आता इथे आपण 5 इंच बाहीची उंची घेतलेली आहे, 5च्या निम्म करायचं किती येतं, 2.5 इंच, बरोबर. तर 2.5 इंचावरती आपल्याला दोन्ही साईडला कॅफाईट टाकून घ्यायची आहे. दोन्ही साईडला 2.5-2.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
तर बघा मग या पद्धतीने आपण दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग केलेलं आहे. इथे मी लिहून ठेवते बाही घडी आणि इथे आपण कॅप हाईट टाकलेली आहे, तर इथे सुद्धा मी लिहून ठेवते कॅप हाईट. आलं लक्षात? आपण दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग इथे केलेलं आहे. ते मी सरळ लाईन व्यवस्थित आखून घेते. आता यानंतर आपल्याला इथे दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. ओके, आता दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. जेवढा पण तुमचा दंडघेर असेल प्लस तुम्हाला इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आलं लक्षात? दंडघेराच्या निम्मे, लक्षात घ्या, दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. त्यामुळे जेवढा तुमचा संपूर्ण दंडघेर असेल त्याच्या निम्म करायचं आणि निम्मा दंडघेर तुम्हाला इथे टाकायचा आहे, प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आणि हे दोन पॉईंट आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपल्याला बघा इथून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा मग इथे आपण 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता हे 1 इंच सोडून आपल्याला बघा ही जी लाईन आहे त्या लाईनचा मध्य इथे काढायचा आहे. बघा टेप सरळ ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. नवीन शिकणाऱ्यांना ही पद्धत थोडीशी अवघड वाटू शकते, पण विश्वास ठेवून जर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघितला, प्रॅक्टिस केली तर तुम्हाला सुद्धा अगदी परफेक्ट बाहीचं कटिंग करता येणार आहे. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ बघायचा आहे. ओके, तर बघा मग आपण टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेली आहे आणि तिथूनच वरती पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. आता ही जी लाईन आखलेली आहे त्या लाईनीचे 3 समान भाग करायचे आहेत. मी अंदाजे केलेले आहेत, तुम्ही टेपच्या साहाय्याने हे भाग करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या 3 भागातून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. ओके, तर बघा इथून मधल्या पॉईंटपर्यंत आपल्याला वरून असा गोलाकार शेप द्यायचा आहे आणि इथून आपल्याला खालून गोलाकार शेप ह्या पॉईंटपर्यंत देऊन घ्यायचा आहे. ओके, या पद्धतीने दुसरा सुद्धा शेप तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. थोडीशी प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केली तर परफेक्ट शेप तुम्हाला देता येतील. टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केली ना तुम्हाला परफेक्ट शेप देता येतील. ओके, कोणीही परफेक्ट नसतो, प्रॅक्टिस केली तरच परफेक्ट बनत असतो. आलं लक्षात? तर बघा मग या पद्धतीने सर्व बाहीची मापे आपण टाकून घेतलेली आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते आपण कशा पद्धतीने बाहीची मापे टाकलेली आहेत. ओके, लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगते तुम्हाला. पहिल्यांदा आपण इथे बाहीची उंची टाकून घेतली, बरोबर. 5 इंचावरती बाहीची उंची टाकली, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे, बरोबर.
आता यानंतर आपण बाहीची घडी टाकून घेतली. परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे तुम्हाला अगदीच सविस्तर सांगितलेलं आहे. खालीसुद्धा सेम आपण मार्किंग केलं आणि इथे पटीने सरळ लाईन आखून घेतली, बरोबर. दोन्ही साईडला अडीच अडीच इंचावरती कॅफाई टाकून घेतली आणि पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण घेतलेलं आहे आणि हे 2 पॉईंट जोडून घेतले. इथून इथे 1 इंचावरती मार्किंग केलं आणि ह्या लाईनचा मध्य इथे काढला आणि मध्यापासून वरती सरळ लाईन ड्रॉ केली. ओके, त्या लाईनीचे 3 समान भाग केले आणि या पद्धतीने आपण मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी इथे दाखवलेली आहे. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. बाही कटिंग केल्यानंतर बाही परफेक्ट आहे की नाही हे सुद्धा पुढे तुम्हाला मी चेक करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करून जाऊ नका. तर बघा मग या पद्धतीने आपला बाहीचा शेप आला पाहिजे. ओके, असा शेप आला तरच तुमची बाही परफेक्ट फिटिंगला बसणार आहे. लक्षात घ्या, शेप अशा पद्धतीने आला पाहिजे. शेप देण्याची प्रॅक्टिस करा म्हणजे परफेक्ट शेप तुम्हाला देता येईल. ओके, तर बघा मग आपण या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे आणि हा शेप आपण इथे कट केलेला आहे. ओके, तर इथे मी थोडासा शेप डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण हा शेप कट केलेला होता. तर बघा मग अगदी परफेक्ट आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण ही बाही चेक करून बघूया की बरोबर आलेली आहे की नाही. ओके, म्हणजे तुम्हाला थोडासा अंदाज येईल की आपण जे हे कटिंग बघत आहोत ते बरोबर आहे की नाही. तर बघा मग इथे मी फ्रंट पार्टचं कटिंग घेतलेलं आहे. तर बघा वरून आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, कारण हे जे अर्धा इंच आहे ते आपलं शोल्डरमध्ये जात असतं, त्यामुळे आपण इथे अर्धा इंच सोडून देणार आहोत. तर इथे मी अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आता बघा बाही या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायची आहे. बघा बाहीचा सेंटर पॉईंट जो आहे तो मी इथे ठेवलेला आहे आणि या पद्धतीने बाही चेक करून घेत आहे. ज्या पद्धतीने आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे मी बाही फिरवून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट इथे बाही आलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते, बघा बाही ओपन करून दाखवते तुम्हाला. बघा पॉईंटवरती पॉईंट मी ठेवून घेतलेला आहे आणि बाही बघा या पद्धतीने फिरवून घेत आहे. तुम्हाला अंदाज यावा यासाठी इथे मी तुम्हाला रिपीट दाखवत आहे. तर बघा मग या पद्धतीने अगदी परफेक्ट बाही आलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, बाही जोडताना कधीही बाही मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजला बाही जोडाल त्यावेळेस तुम्हाला बाही जास्त खेचायची नाही, अगदी हळूवारपणे तुम्हाला बाही जोडून घ्यायची आहे. ओके, तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने ट्राय करू शकता. बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.